नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या officer vishal jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण जी DMER exam असेल किंवा जी DCC bank exam आहे त्याच्यासाठी ज्या पझल वगैरे कोणत्या प्रकारे विचारले जातात किंवा त्याचा ॲप्रोच कसा असला पाहिजे तर ते आपण बघणार आहे आणि एकदम ते शॉर्टकटमध्ये असणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनल एकदा तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच नोटिफिकेशन येतील आणि शॉर्ट ट्रिक्स पण तुम्ही चांगल्या पद्धतीने शिकाल. बघा आता जास्त वेळ न घालवता आपण चालू करूया की कशा पद्धतीनं ही पझल सोडवली पाहिजेत आम्ही आणि तुम्ही शॉर्ट ट्रिक्समध्ये कसं सोडवा. आता दोन्ही याच्यामध्ये ही पझल मी दिलेली आहे, इथं एक इंग्लिश आहे आणि एक मराठीमध्ये आहे, बरोबर. तर बघा आता याच्यामध्ये काय करायचं आहे, तर इथं दिले बघा इंग्लिशमध्ये पण आहे बघा, in the building with the 7 floor numbered from bottom to top आहे ना, बॉटम टू टॉप आहे, म्हणजे वरती 7 येईल खाली 1 येईल असं, म्हणजे 7 पीपल आहे, 7 पीपल आहे, A Q E F L M असा आहे. इंग्लिशमध्ये पण आहे बघा. आणि इथं काय दिलं आहे बघा की तळापासून वरपर्यंत 1 ते 7व्या मजल्याच्या 7 मजल्यांच्या इमारतीची 7 व्यक्ती आहेत, ह्या ह्या आहेत राहतात. खालचा मजला 1, त्यावर वरचा मजला 2, म्हणजे असे वरवर करत क्रमांक आहेत. सर्वात वरचा मजला 7 म्हणून क्रमांकित आहे. आता हे दिलं आहे त्या पद्धतीनं आधी करून घ्यायचं आपण, लक्षात घ्या. बघा इथं 2 भाग पाडतो, इकडे मी कंडिशन लिहितो, या साईडला कंडिशन लिहितो आणि इकडं आपण बनवूयात. बघा इथं 7 6 5 4 3 2 आणि 1 अशा पद्धतीनं. आता याला लाईनिंग पण असं करून घ्यायचं जेणेकरून आपलं कन्फ्युजन नाही झालं पाहिजे. आणि 2 कंडिशन याच्यामध्ये तयार करायच्यात आपल्याला. आता इथं जागा थोडी कमी आहे पण समजून घ्या मित्रांनो. बघा इथं ही पहिली कंडिशन बनवली आणि इथं दुसरी कंडिशन बनवली. आता जशी कंडिशन दिलेत त्या पद्धतीनं आपल्याला करायचं आहे. बघा इथं मराठीत पण वाचतो आणि इंग्लिशमध्ये पण. बघा ए चौथ्या मजल्यावर राहतो, काय दिलं रे इथं बघा, A lives on 4th floor, A चौथ्या मजल्यावर राहतो. मग चौथ्यावरती लिहायचं बघा, ए हा कुठं राहील, इथं राहील, बरोबर. दोन्ही कंडिशनमध्ये ए हा कुठं राहील, इथं राहील. सिम्पल आहे, काय अवघड आहे का याच्यात, काहीच अवघड नाही. पुढं 2 व्यक्ती ए आणि एफमध्ये राहतात. आता ए आणि एफमध्ये 2 व्यक्ती राहतात. बघा 2 person lives between A and F. आता ए अँड एफमध्ये 2 पर्सन राहतात, तर त्यासाठी आपण 2 कंडिशन बनवल्यात, कारण आपलं कन्फ्युजन नाही झालं पाहिजे. बघा ए आणि एफमध्ये, आता एफ इथं पण बसू शकतो, बरोबर. आणि इथं बघा ए आणि एफ, मग त्यासाठी आपण 2 बनवले, म्हणजे खाली पण होऊ शकतं, खाली पण 2 व्यक्ती बसू शकतात आणि वरती पण 2 व्यक्ती, म्हणजे 2 कंडिशन आपल्या सॅटिस्फाय होत आहेत इथं, त्यामुळे आपल्याला काय अडचण नाही. पुढं बघा यम ईच्या लगेच वर राहतो, यम ईच्या, बघा हा यम आहे, ईच्या लगेच वर राहतो आहे ना, म्हणजे इथं कंडिशन आपण तयार करून ठेवली, कारण इथं मांडू शकत नाही आपण याच्यामध्ये कुठंच. यम हा ईच्या लगेच वर राहतो, बरोबर. इथं पण तेच आहे बघा, M lives immediate above E.
पुढचं आहे बघा, एफ वरच्या मजल्यावर राहत नाही. आता एफ वरच्या मजल्यावर राहत नाही बघा, मग इथं एफ वरच्या मजल्यावर आहे म्हणजे पहिली कंडिशन काय झाली रे? चुकीची आहे, कारण एफ वरच्या मजल्यावर राहत नाही, मग त्यामुळे पहिली कंडिशन काय झाली? चुकीची झाली, बरोबर. बघा, F does not live on topmost floor. आता इथं दिलं बघा, Q lives on second floor. इथं पण दिलं असेल बघा, क्यू दुसऱ्या मजल्यावर राहतो. आता क्यू कुठे राहतो रे? दुसऱ्या मजल्यावर, म्हणजे इथं आपण क्यू ठेवू शकतो दुसऱ्या मजल्यावर. एकच कंडिशन आहे आपल्याकडं, क्यू दुसऱ्या मजल्यावर राहतो. आता पुढं दिलं आहे बघा आपल्याला, पुढं बघा, L does not live adjacent to Q and also does not live topmost floor. म्हणजेच काय बघा, एल एकतर इथं नाही बसला बघा टॉपमोस्ट फ्लोअरला, म्हणजे सातव्या मजल्यावर बसला नाही. इथं पण तुम्ही वाचून घ्या म्हणजे तुम्हाला समजेल बघा. बघा, एल हा क्यूच्या लगेच शेजारी नाही आणि एल हा क्यूच्या, म्हणजे बघा एल इथं पण नाही बसणार. बघा नीट बघा, एल हा इथे पण नाही बसणार, म्हणजे या कॉलममध्ये पण नाही एल येणार, बरोबर, कारण क्यूच्या जवळ नाही बसला आणि एल टॉपला पण नाही बसला, बरोबर. आणि वरच्या मजल्यावर राहत नाही, आणि वरच्या मजल्यावर कोण राहतं असं त्यांनी विचारलं आपल्याला, बरोबर. वरच्या मजल्यावर कोण राहतं असं त्यांनी विचारलं आपल्याला. आता मला एक सांगा, एक बघा ही एकच कंडिशन आपल्याकडे शिल्लक आहे, बरोबर. इथं पण बघा ऑन the topmost floor, आणि एक आपल्याला क्वेश्चन असेल एक वरच्या मजल्यावर कोण राहतं. आता मला एक सांगा, जर आपण ईला इथं ठेवला आणि यमला इथं ठेवला तर मला सांगा एलला कोणती जागा शिल्लक आहे रे? एलला एकतर ही जागा शिल्लक आहे पण एल इथं नाही बसत, आणि एलला ही जागा शिल्लक आहे त्यामुळे एल इथं नाही बसत, त्यामुळं ही कंडिशन सॅटिस्फाय होत नाही. कुठली? ई आणि एमवाली कंडिशन काय होत नाही, सॅटिस्फाय होत नाही. म्हणजे ई आणि एमला आपण इथं ठेवूच शकत नाही कोणत्याच परिस्थितीत. मग ई आणि एमला कुठली जागा आहे तर बघा ईच्या लगेचवर काय बसेल रे? यम बसेल आणि इथं एल बसेल, म्हणजे हीच जागा सॅटिस्फाय होती मित्रांनो. आणि ही पझल आपली बसलेली आहे. मग इथं क्वेश्चन आपल्याला विचारला की who lives on the topmost floor, topmost फ्लोअरला कोण बसलं आहे? तर टॉपमोस्ट फ्लोअरला यम बसला मित्रांनो. कोण बसलं आहे? यम बसला. जर तुम्हाला ही ट्रिक आवडत असेल की मी ज्या पद्धतीनं सोडवतो त्याच पद्धतीनं तुम्ही पण सोडवलं पाहिजे, म्हणजे असं मला वाटतं, जेणेकरून तुम्ही एक्झाममध्ये कमी वेळात ह्या पझल वगैरे सोडवचाल. कारण याच्यामध्ये काय होतं की एकदा तुम्ही जर गुंतला किंवा एखाद्या कंडिशनमध्ये अडकला तर खूप मोठी चूक तुमच्याकडून होऊ शकते मित्रांनो. त्यामुळं हा म्हणजे ही जी ट्रिक आहे माझी किंवा ही जी पझल सोडवण्याची टेक्निक आहे तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा, आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा विसरू नका, आणि जर आवडलं तर एक लाईक नक्की ठोका मित्रांनो, जेणेकरून मला पण मोटिवेशन भेटेल आणि अशाच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन मित्रांनो. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.